पूर्ण वेगवेगळ्या फॅब्रिक म्हणजे की पूर्ण जे कलर दिलेले आहे पूर्ण एकदम वेल्वेटच्या फॅब्रिकमध्ये तुम्हाला अशा प्रकारचं कलेक्शन मिळतं. आणि याला बघू शकता तुम्ही कशा प्रकारे डिझाईन केलेली आहे, मोतीची डिझाईन केलेली आहे, प्लस धाग्याची सुद्धा तुम्हाला डिझाईन मिळते. रियॉन फॅब्रिकमध्ये तुम्हाला अशा प्रकारचं बुटींमध्ये सुद्धा ही वर्क इथे बघायला मिळते. तुम्ही इथे बघू शकता एकदम प्रिंटेडमध्ये दुपट्टा मिळणार आहे, प्रिंटेडमध्ये सुद्धा विथ पॅडेड सोबत तुम्हाला ब्लाउजही मिळतंय. मिनिमम यामध्ये तुम्हाला 50 ते 60 प्रकारचे तुम्हाला डिझाईन्स मिळणार आहे. लहरिया पॅटर्नमध्ये तुम्हाला हा आर्टिकल मिळणार आहे. आणि याची जी ब्लाउजची डिझाईन आहे, पूर्ण ब्लाउजची डिझाईन तुम्ही फ्रंट अँड बॅक साईडने सुद्धाही बघू शकता. आणि दुपट्टा एकदम तुम्हाला हेवी क्वालिटीमध्ये तुम्हाला हा दुपट्टा मिळतोय. ग्रीन कलरमध्ये तुम्ही सिक्वेन्सचं टचअप दिसतंय आणि पेपर मिरर वर्कचं काम तुम्हाला झिगझॅग पॅटर्नमध्ये बघायला मिळतंय. पूर्ण कॉटनच्या फॅब्रिकमध्ये यावरती जे वर्क केलेलं आहे, रजवाडी स्टाईलमध्ये जे वर्क केलेलं आहे, तुम्ही पूर्ण हे वर्क इथे बघू शकता. आणि यामध्ये तुम्ही इथे बघू शकता याला कशा प्रकारचं 3Dचं काम केलेलं आहे. फुल लेंथमध्ये, पूर्ण फुल लेंथमध्ये तुम्हाला हा दुपट्टा मिळतोय. आणि दुपट्ट्याचे फॅब्रिकची गोष्ट करू ना तर जॉर्जेटच्या दुपट्ट्यावरती तुम्ही पूर्ण वर्क बघू शकता, किती छान पद्धतीने वर्क केलेलं आहे. पूर्ण जो दुपट्टा आहे कॉटनच्या फॅब्रिकमध्ये तुम्हाला हा दुपट्टा मिळणार आहे. आणि यावरती वर्कची गोष्ट करू ना तर पेपर मिरर वर्क तुम्हाला काम इथे मिळणार आहे. आणि प्लस यामध्ये तुम्हाला धाग्याचंही काम बघायला मिळतंय. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं Ajit Zone Marathi YouTube चॅनलवरती. तर आज मी तुमच्यासाठी कलेक्शन घेऊन आलेलं आहे एकदम खास. तर तुम्ही इथे बघू शकता पूर्ण जे डमीजमध्ये कलेक्शन लावलेलं आहे, एक से बढ़कर एक व्हरायटीज तुम्हाला इथे बघायला मिळतात. आणि त्यामध्ये जर मी फॅब्रिकची जर गोष्ट करू ना, रियॉन फॅब्रिकमध्ये तुम्हाला अशा प्रकारचं बुटींमध्ये सुद्धा ही वर्क इथे बघायला मिळते. तुम्ही इथे बघू शकता एकदम प्रिंटेडमध्ये दुपट्टा मिळणार आहे, प्रिंटेडमध्ये सुद्धा विथ पॅडेड सोबत तुम्हाला ब्लाउजही मिळतंय. आणि त्यानंतर नेक्स्ट आर्टिकल तुम्ही इथे बघू शकता, पूर्ण कलर जो कॉम्बिनेशन जे आहे एकदम सुंदर आणि क्लासी कलर तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. जसं यामध्ये पूर्ण चिकनकारी वर्क तुम्हाला इथे पाहायला मिळतंय. तुम्ही इथे पाहू शकता कशा प्रकारे पूर्ण तुम्हाला या पद्धतीने तुम्हाला यामध्ये तुम्हाला अशा प्रकारे वर्क सुद्धाही तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. आणि याचा दुपट्टाही आणि ब्लाउजवरती जे वर्क केलेलं आहे ना अशा प्रकारचं, तर तेही वर्क एकदम युनिक स्टाईलमध्ये दिसतंय. हे जर झालं नॉर्मल चनिया चोली, यामध्ये सुद्धाही नेक्स्ट आर्टिकल जसं की ग्रीन कलरमध्ये तुम्ही सिक्वेन्सचं टचअप दिसतंय आणि पेपर मिरर वर्कचं काम तुम्हाला झिगझॅग पॅटर्नमध्ये बघायला मिळतंय. तर त्याचाही ब्लाउजही तुम्ही इथे बघू शकता. हर एक आर्टिकल मिनिमम यामध्ये तुम्हाला 50 ते 60 प्रकारचे तुम्हाला डिझाईन्स मिळणार आहे. त्यामध्ये वेस्टर्न टाईपमध्ये सुद्धा जर तुम्हाला जर कलेक्शन हवं असेल तर वेस्टर्नमध्येही भेटून जाणार आहे. जसं की तुम्ही हा पूर्ण पॅटर्न इथे बघू शकता, पूर्ण कॉटनच्या फॅब्रिकमध्ये यावरती जे वर्क केलेलं आहे रजवाडी स्टाईलमध्ये जे वर्क केलेलं आहे तुम्ही पूर्ण हे वर्क इथे बघू शकता. आणि यामध्ये तुम्ही इथे बघू शकता याला कशा प्रकारचं 3Dचं काम केलेलं आहे. यामध्ये ओरिजिनल मिरर वर्कचं काम तुम्हाला पाहायला मिळतंय. आणि सेम तसंच तुम्हाला एकदम वेस्टर्न टाईपमध्ये तुम्हाला ब्लाउजही तुम्हाला इथे मिळणार आहे आणि त्यामध्ये दुपट्टाही तुम्ही बघू शकता एकदम कलर कॉम्बिनेशन सोबत तुम्हाला. आणि याची जी लेस आहे ती कशी किती छान प्रकारे ती लेस लावलेली आहे, अशा प्रकारची तुम्हाला लेस. आणि नेक्स्ट आर्टिकल तुम्ही इथे बघू शकता पूर्ण जे याला जसं गुजरातमध्ये याला गामटी म्हटलं जातं, तर तुम्ही इथे बघू शकता यामध्ये याचं पूर्ण जे धाग्याचं वर्क असतं, वेल्वेटचं काम तुम्हाला बघायला मिळतंय. आणि यामध्ये ब्लाऊजची जी डिझाईन आहे पूर्ण एकदम वेगळी डिझाईन तुम्हाला याला बघायला मिळते. जसं की एकदम इथे बघू शकता एकदम छोट्या छोट्या जे काम केलेलं आहे, धाग्याचं काम आहे, त्याला इथे छोटंसं काहीतरी डिझाईन दिलेली आहे जेणेकरून दुपट्ट्याचा सुद्धा एकदम लुक येतो. आणि नेक्स्ट आर्टिकल जसं तुम्ही इथे बघू शकता पूर्ण जे गरब्यासाठी आर्टिकल्स असतात ना, अशा प्रकारच्या आर्टिकलची खूप जास्त मार्केटमध्ये डिमांड आहे. कारण की जर कोणाला जर स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचा आहे किंवा ऑलरेडी ते बिझनेस करताय, बट नवरात्री सीझन येतोय आणि ॲडव्हान्समध्ये तयारी असणं खूप जास्त गरजेचं आहे, म्हणून तर यासाठी असे कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे फक्त होलसेल रेटमध्ये. तर तुम्ही इथे नेक्स्ट आर्टिकल तुम्ही बघू शकता पूर्ण जो दुपट्टा आहे कॉटनच्या फॅब्रिकमध्ये तुम्हाला हा दुपट्टा मिळणार आहे. आणि यावरती वर्कची गोष्ट करू ना तर पेपर मिरर वर्क तुम्हाला काम इथे मिळणार आहे. आणि प्लस यामध्ये तुम्हाला धाग्याचंही काम बघायला मिळतंय. बॅक साईडने तुम्ही इथे बघू शकता पूर्ण धाग्याचं कशा प्रकारे काम केलेलं आहे आणि फ्रंट साईडने. आणि याला अशा प्रकारचे ॲसेसरीज दिलेले आहे जेणेकरून जो एकदम सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह डिझाईन्स दिसते मित्रांनो. तर काही आर्टिकल्स मी तुम्हाला इथे शो करते, जसं की तुम्ही वेअरिंग लुक तर बघितलाच आणि त्यामध्ये तुम्हाला इथे मी नेक्स्ट आर्टिकल तुम्हाला इथे दाखवते. जसं सेम आर्टिकल तुम्हाला डमीमध्ये दाखवलं तसंच पॅटर्नमध्ये सेम पॅटर्नमध्ये तुम्हाला मी आर्टिकल्स दाखवत आहे. जर तुम्हाला जर अशा पद्धतीचे जर आर्टिकलची खूप जास्त डिमांड असेल मार्केटसोबत आणि तुम्हाला हे परचेस करण्यासाठी तुम्हाला कुठलाही होलसेलर भेटत नसेल तर हा होलसेलर तुमच्यासाठी एक आहे. कारण की आपल्याकडे अजित झोनमध्ये वुमन्स वेअरची ऑल व्हरायटीज मिळते आणि जी नाही ती व्हरायटी, जसं नवीन फॅशन असते, नवीन ट्रेंड असतो, त्याचं सर्व काही कलेक्शन तुम्हाला फक्त अजित झोन प्रोव्हाइड करून देते फक्त एका होलसेल रेटमध्ये. जसं की नेक्स्ट आर्टिकल तुम्ही इथे बघू शकता की इथे लहरिया पॅटर्नमध्ये तुम्हाला हा आर्टिकल मिळणार आहे. आणि याची जी ब्लाऊजची डिझाईन आहे पूर्ण ब्लाऊजची डिझाईन तुम्ही फ्रंट अँड बॅक साईडने सुद्धाही बघू शकता. आणि दुपट्टा एकदम तुम्हाला हेवी क्वालिटीमध्ये तुम्हाला हा दुपट्टा मिळतोय. जसं की तुम्ही हा पूर्ण दुपट्टा इथे बघू शकता यावरती कशा प्रकारे वर्क केलेला आहे आणि पूर्ण जो पॅटर्न आहे तो पॅटर्न किती युनिक आहे आणि कलरही त्याचा किती छान आणि सुंदर दिलेला आहे. जसं की ॲसेसरीज सोबत यामध्ये मोतीचं काम केलेलं आहे, एलिफंटची सुद्धा तुम्हाला डिझाईन मिळते आणि तुम्ही इथे घेराही याचा बघू शकता, पूर्ण एकदम चांगल्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला हा घेराही मिळतोय.
तर तुम्ही विचार करताय मित्रांनो कसाला, तर तुम्हाला जर अशा आर्टिकल जर ऑर्डर प्लेस करायचे असेल, स्वतःच्या बुटीकसाठी पाहिजे असेल किंवा ऑलरेडी शॉपमध्ये जर तुम्हाला चनिया चोलीचं कलेक्शन हवं असेल तर अजित झोन प्रोव्हाइड करून देणार आहे तुम्हाला होलसेल रेटमध्ये. ते एक से बढ़कर एक आर्टिकल आहे, तुम्ही बघत जा कलर कॉम्बिनेशन कशा प्रकारे दिलेलं आहे, एकदम सोबर आणि सुंदर सिम्पलमध्ये जर तुम्हाला अशा प्रकारे आर्टिकलची डिमांड असेल तर हेही सर्व कलेक्शन तुम्हाला फक्त मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये मिळून जातं. जसं की हा आर्टिकल तुम्ही इथे बघू शकता, पूर्ण वेगवेगळ्या फॅब्रिक म्हणजे की पूर्ण जे कलर दिलेले आहे पूर्ण एकदम वेल्वेटच्या फॅब्रिकमध्ये तुम्हाला अशा प्रकारचं कलेक्शन मिळतं. आणि याला बघू शकता तुम्ही कशा प्रकारे डिझाईन केलेली आहे, मोतीची डिझाईन केलेली आहे, प्लस धाग्याची सुद्धा तुम्हाला डिझाईन मिळते. तर असे आर्टिकल्स तुम्हाला ट्रेंडिंगमध्ये चालतात आहे. आणि आता नवरात्रीमध्ये तर खूप जास्त ट्रेंड आहे की चनिया चोलीचंच कलेक्शन हवं. तर चनिया चोलीच्या कलेक्शनमध्ये जसं की ब्लॅकमध्ये तुम्ही पूर्ण बघू शकता, ब्लॅक कलरमध्ये तुमच्यासाठी हा फॅब्रिक आणि पूर्ण प्युअर कॉटन फॅब्रिकमध्ये. आणि यामध्ये तुम्ही डिझाईन पॅटर्न बघू शकता, त्याची डिझाईन किती छान पद्धतीने एकदम फॅन्सी ब्लाऊज सारखी डिझाईन दिलेली आहे फुल स्लीव्हजमध्ये. बॅक साईडची सुद्धा तुम्ही बघू शकता कशा प्रकारची डिझाईन आहे. आणि याचा जो दुपट्टा आहे पूर्ण फुल लेंथमध्ये तुम्हाला हा दुपट्टा मिळतोय. आणि दुपट्ट्याचे फॅब्रिकची गोष्ट करू ना तर जॉर्जेटच्या दुपट्ट्यावरती तुम्ही पूर्ण वर्क बघू शकता किती छान पद्धतीने वर्क केलेलं आहे आणि त्यावरती सुद्धा ही डिझाईन केलेली आहे. तर असे आर्टिकल्स असतात. आणि जो घेरा आहे, जो स्कर्ट आहे त्याचा पूर्ण घेराही तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो, किती चांगल्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला हा घेराही मिळतोय. तुम्ही विचार करताय तुम्हाला व्हिडिओमध्ये कसा वाटतोय, पण अशाच प्रकारे तुम्हाला हे सर्व काय आर्टिकल्स मिळत आहे मित्रांनो. आणि पूर्ण कलर कॉम्बिनेशन कलर गॅरंटी सोबत यामध्ये फक्त 2 2 3 3 पीसेसचे सेट येतात, जे की तुम्ही आरामात परचेस करू शकता. जसा हा आर्टिकल आहे, ह्या आर्टिकलची एकदम खास गोष्ट सांगू तर तुम्ही हा स्कर्ट बघू शकता. स्कर्टला कशा प्रकारे एकदम कशा प्रकारे त्रिकोणी टाईपमध्ये डिझाईन केलेली आहे आणि यामध्ये धाग्याचं काम तुम्हाला मिळतंय. पूर्ण जे धाग्याचं वर्क आहे तुम्ही हे धाग्याचं वर्क इथे बघू शकता. आणि रियॉन फॅब्रिकमध्ये पूर्ण फॅब्रिकमध्ये जे पेपर मिरर वर्कचं काम केलेलं आहे त्याला जरीचं काम तुम्हाला इथे बघायला मिळतंय मित्रांनो. तर फ्रंट अँड बॅक साईड सुद्धा एकदम युनिक आर्टिकल आहे. यामध्ये तुम्हाला एकदम चांगल्या कलर कॉम्बिनेशन सोबत तुम्हाला दुपट्ट्याचंही एकदम कलर कॉम्बिनेशन सोबर आणि सुंदर अशा प्रकारचे मिळून जाणार आहे. तर नेक्स्ट आर्टिकल तुम्ही इथे बघू शकता किती छान, म्हणजे यामध्ये अनलिमिटेड डिझाईन आहे मित्रांनो. पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी कदाचित काहीतरी थोडासा डिझाईन दाखवते, कारण की आपल्या व्हिडिओची पण एक लिमिट असते त्यामुळे. पण जर तुम्हाला हे आर्टिकल परचेस करायचे असेल फक्त एका होलसेल रेटमध्ये तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करावं लागणार आहे. आपल्याकडे व्हिडिओ कॉलिंगची सुद्धा फॅसिलिटी अवेलेबल आहे, ज्याचा तुम्ही फायदा उचलून आणि आपल्याकडे इम्पोर्ट आणि एक्सपोर्टचं सुद्धा काम होतं. जर मित्रांनो हे आर्टिकल तुम्हाला आवडलेले असतील तर त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन दिलेल्या नंबरवरती शेअर करू शकता आणि याचे सर्व काही इन्फॉर्मेशन तुम्ही घेऊन स्वतःचा बिझनेस स्टार्ट करू शकता किंवा घरी बसल्या बसल्या एक छोटंसं पार्सलही तुम्ही मागवू शकता. धन्यवाद.